कोपरगाव बस स्थानक संजीवनीकडून वाढदिवसानिमित्त समाजहिताची सुंदर दिशा संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री साईबाबा माजी विश्वस्त बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने कोपरगाव बस स्थानकावरील विश्रामगृहासाठी आवश्यक असणारे बेडभेट देण्यात आले हा उपक्रम म्हणजे फक्त औपचारिक उपक्रम नसून कोपरगाव शहरातील सार्वजनिक सेवा क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य व विश्रांतीसाठी दाखवलेली खरी सामाजिक जाणीव आहे प्रवाशांनाही आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान संजीवनी उद्योग समूह व युवा नेते विवेकभैया कोल्हे यांच्या नेतृत्व सातत्याने कार्यरत असते बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसाला औचित्य साधून संजीवनीच्या दूरदृष्टीतून आणि प्रेरणेने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाची कोपरगाव व परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे बिपिनदादा कोल्हे हे समाजसेवेचा एक आदर्श ठरले आहे सहकार शिक्षण राजकारण आरोग्य रोजगार निर्मिती आणि ग्रामीण विकास अशा अनेक क्षेत्रात त्यांनी आजवर अमूल्य योगदान दिले आहे त्यांच्या कार्यशैलीत संवेदनशीलता संवाद आणि सृजनशीलता हे त्रिसूत्री तत्व दिसून येते त्यांनी संजीवनी उद्योग समाजे कार्यक्षेत्र आज केवळ कोपरगाव पुरते मर्यादित नसून ते ग्रामीण भागाच्या आत्मसन्मानाशी जोडले गेले आहे आज माननीय बिपिन दादा बोले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी ड्रायव्हर व वाहक यांच्यासाठी संजीवनी प्रतिष्ठानच्या मार्फत अकरा बेडचं लोकार्पण करण्यात येत आहे तसं जर बघितलं तर या एस टी स्टँड चा करण्यासाठी कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताई कोल्हे यांनी बरेचसे परिश्रम घेऊन या बिल्डिंग साठी निधी मंजूर करून आणला होता व ते आज आज मूर्त रूप आपल्याला दिसत आहे या बिल्डिंगचे चे पाहणी करण्यासाठी जेव्हा विवेक भैया कोल्हे आले तेव्हा त्यांनी जे बाहेरगाव ड्रायव्हर व कंडक्टर येतात त्यांची झोपण्याची व्यवस्था बघितली असता ती प्रचंड हालाखालीची होती तसं बघितलं तर हे जे ड्रायव्हर कंडक्टर हे कोपरगावचे नसून बाहेर गावचे होते परंतु एक माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या ड्रायवर आणि कंडक्टर यांच्या आरोग्याचा आणि सगळ्याचा विचार करता हे अकरा बेड लोक करण्यात आलेले आहे आदरणीय बिपिन दादांचा वाढदिवस कायमच सामाजिक उपक्रमातून होतो आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प असतील आरोग्य तपासणी शिबिर वृक्षारोपण आदरणीय बिपिन दादा वाढदिवसाला दरवर्षी आवाहन करतात कि ते स्वतः कधी हार तुरे फुल न घेता वस्तू वया आणण्याचं आवाहन करतात आणि स्वतःही जवळजवळ एक लाख वयांचं वाटप तालुक्यातल्या झेडपीच्या शाळा ज्या असतील तिथं ते, ते वाटलं जातं आता त्याचे काही उदाहरण बघितले तर काही विद्यार्थी ते शिक्षण घेऊन आज इंजिनियर पर्यंत पोहोचलेले आहे हा कार्यक्रम चालू आहे आणि आज पण विविध भागात सामाजिक उपक्रम चालू आहे इथून पुढे हे सामाजिक उपक्रम खाली व मार्गदर्शनाखाली व प्रतिष्ठानच्या मार्फत चालतच राहणार आहे तसेच आमचे थोर मार्गदर्शक मान्य दादा फोले यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा ही चरणी मी प्रार्थना करतो हे माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र कोपरगाव आगारमध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मान्य बिपिन दादा कोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच वेगवेगळ्या ये कोल्हे यांच्या संकल्पनेतून एस टी आगारातील चालक वाक यांच्या रेस्ट रूम मध्ये चालक वाकांना झोपण्यासाठी अकरा बेड आज स्वरूपात संजीवनी उद्योग उद्योग तर्फे सन्माननीय संतान साहेब तसेच त्यांचे सहकारी यांच्या वतीने आज कोपरगाव करण्यात आले निश्चितच संजीवनी उद्योग वतीने एक एक मायेचा निश्चित या स्वरूपात आज जे त्यांनी भेट दिले निश्चितच एफ टी कर्मचारी एस टी प्रशासनाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांचे आभारी राहू तसेच त्यांच्या सुट्टी उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन तसेच सन्माननीय अमृत संजीवनी ट्रान्सपोर्ट कंपनीचे पराग भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष वैभव आढाव कोपरगाव स्थानक आगार व्यवस्थापक अमोल बनकर डेपो मॅनेजर अविनाश गायकवाड माजी शहराध्यक्ष डी आर काले दिलीप दारुंकर राजेंद्र शिंदे बाळासाहेब नरोडे रवींद्र पाठक राजेंद्र सोनवणे जितेंद्र रणशोर बबलूवानी संदीप देवकर गोपी गायकवाड राजेंद्र बागोल सतीश रानडे निसारबाई सय्यद कैलास खैरे हाशमबाई पटेल शंकर बिराडे कालिलबाई कुरेशी फकीर मोहम्मद पैलवान स्वप्नील मंजूळ आकाश वाजे जयप्रकाश आव्हाड सचिन सावंत संतोष साबळे प्रमोद नरोडे चंद्रकांत वाघमारे सागर जाधव सुजल चंदशू राकेश काले महेश खामकर सौरभ होते शुभम वाजे प्रभुदास पाखरे बंटी पांडे आमिन शेख राजेंद्र गंगुले अजय शार्दुल, राजेंद्र आडाव शुभम सोनवणे आदी उपस्थित होते